आज आपण समच्छेद अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी पाहणार आहोत. आता इथं बघा, पहिलं उदाहरण आहे तीन अंश छेद सतरा अधिक पाच अंश छेद सतरा. समच्छेद अपूर्णांकाची बेरीज करताना अंश अंशाची बेरीज करायची आणि छेद सारखा असल्यामुळं छेद जसा आहे तसाच लिहायचं. हा, तीन अधिक पाच किती?
आठ.
आठ झालं. आठ अंश छेद सतरा. आता वजाबाकी करतानाही तसंच, छेद सारखा आहे म्हणून आपण नऊ लिहिलो. सात मधून तीन गेले चार, इथं चार लिहायचं.
चार.
आता इथं बघा, हे पण तसंच करायचं. छेद कसा आहे?
चार.
वेगळा आहे आणि छेद सारखा आहे आणि अंश कसे वेगळे. चार ला चार, तीन अधिक सात दहा.
दहा.
आता बघा, हे हे कसं करायचं? छेद कसा आहे? सारखा. आता चार आणि सहा बेरीज करायचं. चार आणि सहा दहा, दहा मधून तीन गेले सात राहिले.
सात.
हा हा आता इथं बघा, आपल्याला इथलं उत्तर काढायचं आहे. हा, इथं दोन, ह्याचं उत्तर ह्या कप्प्यात काय येईल?
सहा.
आठ अंश छेद तीन वजा कप्पा आहे, हे चौकोनी कप्पा छेद तीन बरोबर दोन अंश छेद तीन. किती? आठ मधून किती वजा केल्यावर दोन राहते? सहा.
सहा. सहा.
कळालं का?